मित्रांनो, इयत्ता 5वी 1999 जुनी बालभारती यामधून मी तुमच्यासमोर जो धडा घेऊन आलो आहे त्याचं नाव आहे फेड. याचे लेखक आहे GA Kulkarni. आईचे मुलावरचे प्रेम आणि स्वाभिमानाची शिकवण या पाठात दिसते. दुकानदार दामलेने माधवच्या गालावर एक चपराक मारली. ही दामलेची कृती अमानुष आणि अन्यायकारक होती. याची जाणीव दामलेला करून देताना आईने आपला मुलगा माधव याला आपल्याबरोबर नेले होते. अन्याय सहन करून अन्यायाला प्रोत्साहन देण्यापेक्षा अन्यायाचा तत्काळ प्रतिकार करणेच कसे योग्य आहे याची प्रत्यक्ष शिकवण आईने कशी दिली हेच या पाठात आपण बघणार आहोत. चला तर वाचूया आपण फेड. शाळा सुटल्यावर घरी यायचे म्हणजे सर्वात जवळचा रस्ता मारुतीच्या देवळाजवळचा होता. पण अलीकडे त्या रस्त्याने यायचे म्हणजे घरी परतत असल्याचा मोकळा आनंद माधवला कधी वाटला नाही. कारण घरी जाऊन दप्तर टाकताच त्याला बाटली घेऊन पुन्हा त्याच रस्त्याने दवाखान्याकडे जावे लागे. घरी तो चहा घेत असतानाच आई बाटली घेऊन उभी असे. मग मीठ मिरची लावलेले पोहे एका कागदात ठेवून ती त्याच्या खिशात ठेवून सांगे, आता लवकर पळ, नाहीतर डॉक्टर जातील. दवाखान्यात डॉक्टर 6 वाजेपर्यंत असत. तेवढ्यात वेळात गेले नाही तर मग दूर बाजारातल्या दवाखान्यात जावे लागे. मग रस्त्यातच पोह्यांचा एक एक घास खात जायला बरे असे. पण कट्ट्यावर बसून शांतपणे खाण्यासारखी त्यात गंमत नव्हती. आणि शाळा सुटल्यावर अजूनही गरम असलेल्या कट्ट्याच्या फरशीवर बसायला तर गेल्या 3-4 महिन्यात त्याला एकदाही मिळाले नव्हते. त्या दिवशी माधव नेहमीसारखा शाळा सुटल्यावर घरी निघाला होता. माधव देवळापाशी आला. त्या ठिकाणी दामलेचे किराणा दुकान होते. माधव जवळ आल्यावर दामलेने त्याला हाक मारली व म्हटले, अरे सामान घेऊन जाताना काही वाटत नाही? पैसा कोण तुझा बाप देणार की काय? माधव एकदम शरमला. तो खालच्या मानेने म्हणाला, आबा तर आजारी आहेत, आईला विचारून सांगतो. दामले खाली उतरून आला आणि म्हणाला, काय खेळ चालवलात की काय? उद्यापर्यंत 9 रुपये घेऊन ये, नाहीतर पुन्हा या रस्त्याने आलास तर पाय मोडून देईन. दामलेने नंतर हात उगारला व माधवच्या थोबाडीतच दिली. त्याच्या हातातले दप्तर खाली पडले व त्याचा गाल पेटल्याप्रमाणे जळू लागला. त्याने दप्तर कसेबसे उचलले व ओल्या डोळ्यांनी तो घरी आला. आई त्याची वाट पाहत होती, पण आता तिच्या हातात बाटली नव्हती. त्याचा चेहरा पाहून तिने विचारले, काय झालं, असं रडतोस का? सगळं सांग मला.
माधवने सगळे सांगितल्यावर ती क्षणभर बसली. मग तिने चहा व पोहे त्याच्यापुढे ठेवले व म्हटले, आज दवाखाना नको, मगाशीच डॉक्टर आले होते, उद्या औषध बदलून देतो म्हणाले. मी जरा जाऊन येते, तोपर्यंत तू पोहे खात कट्ट्यावर बस. ती कपाटाकडे गेली व एक दोन डबे उघडून पाहिले. एका डब्यातून तिने काहीतरी मुठीत घेतले व बाहेर जाताना ती म्हणाली, मी गाडगिळांकडे जाऊन येते. माधवने समोरच्या चहा पोह्यांकडे पाहिले. कितीतरी दिवसांनी त्याला कट्ट्यावर बसून पोहे खायची संधी मिळाली होती, पण त्याची भूकच मेली होती आणि त्याला चेंगरून गेल्यासारखे वाटत होते. तो तसाच येऊन बाहेर बसला. गाडगिळांचे घर समोरच होते. घराला मोठी माडी होती. तेथल्या सोफ्यावर मोठमोठे आरसे होते आणि तेथल्या खुर्च्यांना फुलाफुलांच्या मऊ गाद्या होत्या. थोड्या वेळाने आई परत आली. चहा पोहे तसेच पाहून तिने माधवकडे पाहिले, पण ती काही बोलली नाही. तिने बशी कपावर ठेवली आणि आबा झोपले त्या खोलीकडे पाहत म्हटले, मी 10 मिनिटात परत येते मारुतीला जाऊन. आईने बाहेरच्या दाराला नुसतीच कडी लावली व माधवला म्हटले, चल माझ्याबरोबर. तिच्याबरोबर जाताना तिच्या जोडव्यांचा रस्त्यावर होणारा आवाज त्याला फार आवडे. दोघेही दामलेच्या दुकानात आले. दामले रस्त्यावर खाली वाकून साबणाची पेटी उघडत होता. आई दुकानाच्या फळीवर जाऊन उभी राहताच त्याने पेटी उघडण्याचे काम थांबवले व तो उभा राहिला. आई फळीवर उभी होती तरी दामले तिच्या एवढा उंच दिसत होता. दामले, तुमचे किती पैसे द्यायचे आहेत? तिने शांतपणे विचारले. पैसे द्यायला आणखी एक महिना तरी लागेल असे मी गेल्या शनिवारी सांगितलं होतं ना? त्याला तुम्ही बरं म्हणाला होता ना? म्हणालो म्हणून काय झालं? मऊ लागलं म्हणून कोपरानं खाणायचं काय? दामले म्हणाला. तुमची बाकी 9 रुपये आहे. आईने नोटा काढल्या व एक एक पुन्हा मोजून त्या दामलेला दिल्या. त्याने त्या हातात घेतल्या व गुरमीने म्हटले, बाकी चुकती झाली, आता यापुढे उधार मिळणार नाही. सगळी बाकी अद्याप चुकती झाली नाही, एक बाकी राहिलेच आहे ना. आई असे म्हणतात साखरेचा पुडा बांधत असलेला सखाराम वेंदाळ्यासारखा पाहत राहिला. दामलेला आई म्हणाली, तू एक चपराक याला दिली होतीस ना, ती देखील फेडायची आहे. तुझ्या गालावर चपराक बसली की मग सगळी बाकी चुकती होईल, समजलं? खुळ्यासारखा आवासून पाहत असलेला दामले आईच्या या वाक्यानं भानावर आला. त्याला आपली चूक लक्षात आली आणि चटकन त्याने आईसमोर हात जोडून माफी मागितली. दामलेची नरमाई पाहून आई जरा मोठ्याने बजावत म्हणाले, ठीक आहे, पण एक लक्षात ठेव, पुन्हा जर पोराच्या अंगाला हात लावशील तर मारुतीच्या चौकात तुझं मडं पाडीन आडवं.
आई तितक्याच शांतपणे फळीवर खाली उतरली. माधवच्या खांद्यावर हात ठेवून चालू लागली. माधव त्या प्रसंगाने फार सुखावला व झपझप चालू लागला. शेजारी चालत असलेल्या आईच्या पायातील जोडव्यांचा चटपट आवाजाची त्याला विशेष ऐट वाटली. तर मित्रांनो, कसा वाटला धडा कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.